चला तर मंडळी, आज आपण दिवाळी फराळाला सुरुवात करतोय. तर दिवाळीचा फराळ बनवायचं आहे म्हटल्यावरती सर्वात आधी गोडपासून सुरुवात करूया. तर आज मी या ठिकाणी शंकरपाळे कसे बनवायचे, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत, तुम्ही बघू शकता किती छान लेअर्स पडले आणि एकदम खुसखुशीत, अजिबात तेलकट नाही आहे, हाताला अजिबात तेलसुद्धा चिपकणार नाही. एकदम कमी तेलामध्ये ही शंकरपाळे तयार होतात. गोड शंकरपाळे बनवण्यासाठी खूप जणांना असं वाटतं की तेलामध्ये ती विरघळतात, पण यासाठी भरपूर अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि दिवाळीच्या पदार्थांमधला सर्वात सर्वात जास्त सर्वात जास्त सर्वांनाच आवडणारा हा पदार्थ, चहामध्ये सुद्धा काही जण खूप सुंदर लागतात, चहामध्ये जर ही शंकरपाळी खाल्ली तर खूप छान लागतात. या ठिकाणी बघू शकता तळून झाल्यानंतर सुद्धा किती छान प्रत्येक शंकरपाळी जी आहे ना एकदम टम्म फुगलेले आहे आणि लेअर्स बघा तुम्ही किती सुंदर पडलेले आहेत. लेअर्स तुम्ही बघू शकता एकावरती एक अशा चार पाच लेअर्समध्ये ही टम्म फुगणारी शंकरपाळी, अजिबात जास्त वेळही लागत नाही आणि परफेक्ट मेजरमेंट. एक किलो मैद्याची ही शंकरपाळी बनवण्यासाठी जे प्रमाण आहे ते एकदम मस्त आणि एकदम परफेक्ट प्रमाण मी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्यामुळे रेसिपी तुमची अजिबात चुकणार नाही. अशी शंकरपाळी तुम्ही बनवायला घ्या आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये एक मोठा बाऊल जो आहे, तुम्ही एका वाटीचं, कपाचं किंवा मग एका बाऊलचं प्रमाण ठेवू शकता. एक जो बाऊल आहे तो मी दुधाचा पूर्ण भरून घेतला आणि पातेलं जे आहे ते गरम होतं त्यामुळे थोडीशी वाफ निघाली आणि या ठिकाणी दुधामध्ये टाकल्यानंतर त्याच वाटीने त्याच बाऊलने मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर जी आहे तुम्ही रेडीमेड वापरू शकता किंवा मग ताजी जी साखर आहे आपली ती मिक्सरला फिरवून पिठी साखर बनवली तरी खूप सुंदर चव या ठिकाणी शंकरपाळ्यांना येते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठी साखर जी आहे मी एक बाऊल टाकलेले आहे एक किलो मैद्यासाठी. तुम्ही जर एक किलो मैद्यासाठी तुम्हाला जर जास्तीचं गोड आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा थोडीशी अजून पिठी साखर थोडी जास्त टाकली तरी काही हरकत नाही, पण या ठिकाणी मी थोडंसं कमी गोड शंकरपाळी मला आवडतात त्यामुळे मी एकच बाऊल टाकलेले आहे. ज्या वाटीने मी बाऊलने दूध घेतलं त्याच वाटीने मी पिठी साखर घेतलेली आहे आणि दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. अजिबात उकळी फुटू द्यायची नाही, गॅस बंद करायचा. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवले एक किलोचं मी मैद्याचं पॅकेट घेतलेलं आहे. पूर्ण एक किलो मैदा या ठिकाणी मी वापरणार आहे. एक किलो मैदामध्ये साधारणतः जो मी बाऊल वापरला आहे त्याच्यामध्ये चार बाऊल परफेक्ट भरलेले आहेत. चार बाऊल मी या ठिकाणी मैदा वापरलेला आहे, म्हणजे एक किलो जो मैदा आहे तो पूर्ण मी यूज केलेला आहे. या ठिकाणी जो मैदा आहे ना खूप जास्तीचा जास्त दिवसांचा वगैरे तर नसतोच, आपण डेट बघूनच घेतो, पण मी तरी पण चाळून घेणार आहे, कारण कोणताही पदार्थ बनवताना चाळून घेतला ना त्यामध्ये थोडाफार कचरा वगैरे घाण वगैरे असू शकते, तर ती निघून जाते. या ठिकाणी सर्वच मैदा मी या ठिकाणी घेतला आणि मस्त चाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एक किलो मैदा जो आहे मस्त चाळून घेतलेला आहे. आणि जे आपण ज्यामध्ये पीठ मळतोय ती परात जी आहे ना ती थोडीशी मोठी ठेवा. या ठिकाणी मी चमचाभर छोटा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि कोणताही गोडाचा पदार्थ बनवायचा असेल त्यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाका, तो पदार्थ खूप खायला छान लागतो. ज्या बाऊलने दूध आणि ज्या बाऊलने आपण पिठी साखर मोजून घेतली अगदी त्याच बाऊलने मी तो पूर्ण बाऊल भरून वितळलेलं तूप घेतलेलं आहे. तूप आहे ना ते वितळून घ्यायचं आहे, कारण घट्ट तुपाचं प्रमाण समजून येत नाही, त्यामुळे वितळलेलंच तुपाचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तूप जे आहे वितळून घ्यायचं आणि वितळून झालेलं कडकडीत तुपाचं मोहन जे आहे ना ते मैद्यामध्ये टाकायचं आणि हळूहळू आधी चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आणि त्यानंतर थोडंसं थंड झालं की हाताने व्यवस्थित पूर्ण मैद्याला त्याचं बाइंडिंग येईपर्यंत छान हातावरती चोळून घ्यायचा. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पिठाचे जो आहे ना मुटका तयार होतोय आणि त्याचा जे आहे ना पटकन फुटतोय, म्हणजे आपलं पिठाचं पिठामध्ये जे आहे ना तुपाचं मोहन जे आहे एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण जे मिश्रण दुधाचं बनवून ठेवलेलं आहे, साखरेचं बनवून ठेवलेलं आहे, ते थोडं थोडं यामध्ये ॲड घाल ॲड करायचं आणि मस्त एकदम मौसूद गोळा तयार करायचा आहे. आपण जी चपाती लाटतो ना डेली चपातीचं पीठ, यापेक्षा थोडासा घट्ट या ठिकाणी गोळा तयार करायचा. काही काही जण खूप जास्त प्रमाणात घट्ट पिठाचा उंडा मळून ठेवतात आणि मग तो भिजत ठेवतात. अशा पद्धतीने अजिबात न करता अजिबात जास्त घट्ट पीठ या ठिकाणी मळायचं नाहीये. एकदम मी तुम्हाला दाखवते, शेवटपर्यंत बघा पीठ कसं मळलंय आणि त्यामुळे अशाच पद्धतीने पीठ मळायचं. एकदम परफेक्ट पद्धतीने आपली शंकरपाळी तयार होतात. या ठिकाणी मी थोडं थोडं दुधाचं आणि साखरेचं जे मिश्रण आहे ते त्यामध्ये टाकून मस्त छान असा गोळा तयार करून ठेवणार आहे. आणि उंडा जो आहे पूर्ण तयार करून झाल्यानंतर ते मला पाणी जे आहे दुधाचं आणि साखरेचं ते पूर्णपणे या ठिकाणी लागणार आहे. तुम्ही बघू शकता, कारण परफेक्ट मेजरमेंटने मी बनवून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम जास्तीचं घट्ट नाही आहे, बोटाने प्रेस केलं तरी पटकन बोट आतमध्ये जातोय. याप्रमाणेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवून दहा मिनटं भिजत ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता की ती मौसूद या ठिकाणी पीठ जे आहे आपलं भिजलेलं आहे. आतला त्यातला एक उंडा काढून घ्यायचा छोटा पोर्शन आणि तुम्ही बघू शकता थोडंसं जास्त मळायचं नाही, हाताने गोल गोल असा आकार द्यायचा आणि मग पोळपाटावर व्यवस्थित लाटून घ्यायचा. आता लाटताना जो आहे ना ती पद्धत दाखवते. लाटताना चिरा पडतात. शंकरपाळ्यांचं कोणतंही पीठ घ्या तुम्ही, शंकरपाळे वळताना लाटताना चीर त्याला पडते आणि असंच पीठ जे आहे आपल्याला पाहिजे असतं. मी जशी घडी केली ना तशी घडी करून जर तुम्ही शंकरपाळ्या लाटल्या ना तर ते लेअर्स जास्त प्रमाणात पडतात. एक दोन वेळेस असं घडी करून आणि पुन्हा चौकोनी आकारात किंवा गोल आकारात तुम्हाला हवं तसं तुम्ही लाटू शकता. शंकरपाळ्या लाटताना जाडीचं प्रमाण ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ त्याची पोळी तयार करायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी भरपूर जाडसर ठेवलेली आहे या प्रमाणात. आणि ह्याच्याच आता दोन ते तीन पट शंकरपाळी तेलात सोडल्यावर टम्म फुगणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी मी तुम्ही गोल आकारामध्येच तुम्ही हवा तसा आकार किंवा डायमंड शेप तुम्ही देऊ शकता, पण मला चौकोनी आकार छान वाटतो, त्यामुळे मी या ठिकाणी चौकोन आकारामध्ये ही शंकरपाळी जी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि अजिबात खालीसुद्धा चिपकत नाही आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता एखाद्या ताटामध्ये तुम्ही ही शंकरपाळी काढून ठेवायची. मी एक किलोची शंकरपाळी जी आहे ना मी पूर्णच बनवून घेणार आहे, मी पीठ अजिबात बाजूला ठेवणार नाही आहे. पूर्ण बनवून घेताना काय करायचं, जे साईडला आपण शंकरपाळी बनवून ठेवली ना त्यावरती झाकण टाकायचं, एखादा कपडा टाकायचा छान सुती, त्याच्याने काय होतं ते हवेच्या संबंधात जास्त येत नाही, म्हणजे हवा त्याला जास्त लागत नाही आणि ते क तळताना कडक होत नाही. ह्या भरपूर अशा बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही पाळल्या ना शंकरपाळी खूप छान आणि खुसखुशीत होतात. घडी बघू शकता तुम्ही, मी पुन्हा एकदा दाखवली घडी अशा पद्धतीने जर केली ना शंकरपाळींना लेअर्स ज्या आहे ना खूप सुंदर येतात. आणि तळताना तुम्ही बघू शकता, तळताना पण दोन तीन टिप्स आहे, त्यामुळे व्हिडिओ असा मध्ये स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची हमखास शंकरपाळी बिघडणार नाही याची गॅरंटी. या ठिकाणी मी सर्व व्हिडिओ जो आहे एकदम बनवण्यासाठी प्रमाणयुक्त पद्धतीने बनवला आहे, त्यामुळे रेसिपी अजिबात चुकणार नाही. या ठिकाणी तळताना सुद्धा शंकरपाळी तळताना सुद्धा खूप काळजी घ्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी सर्व प्रकारची ही शंकरपाळी जी आहे ना मी मस्त बनवून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व शंकरपाळी बनवून कट करून या ठिकाणी मी घेतलेली आहे. आता ही कट केलेली शंकरपाळी, आता इकडे तेल जे आहे ना मगाशीच गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल जे आहे ना हाय फ्लेमवर गरम करायचं नाही. तुम्ही बघू शकता बटन गॅसचं कमी फ्लेमवर आणि मीडियम फ्लेमवरच मी पूर्ण ही प्रोसेस करणार आहे. हाय फ्लेमवर जर तुम्ही शंकरपाळी त्यामध्ये टाकली तर लगेच करपून जाणार आणि काळी काळी होणार. त्यामुळे काय करायचं, तेलामध्ये जेवढे बसतील तेवढीच शंकरपाळे टाकायचे, खूप जास्त कढईभर शंकरपाळे टाकायचे नाही, त्यांना मोकळा स्पेस द्यायचा आहे तळण्यासाठी, त्यामुळे खूप जास्त भरून पण टाकायचे नाही. आणि मेन म्हणजे टाकल्यानंतर एखाद दोन मिनिटभर थांबून घ्यायचं आहे, झाऱ्याचा किंवा चमच्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. एखाद दोन मिनिटं एकदम व्यवस्थित थोडीशी मोकळी मोकळी शंकरपाळी आणि त्यातले बबल्स जे आहे ना तळताना टाकल्यानंतर स्टार्टिंगला जे जास्त बबल्स येतात ते कमी झाले की मग चमच्याच्या साहाय्याने असं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. झाऱ्याचा वापर अजिबात करायचा नाही. सर्वात लास्टला जेव्हा शंकरपाळी पूर्ण बनवून होतात, साधारणतः सहा ते सात मिनिटे मीडियम गॅसवरती शंकरपाळी बनवायला लागतात, तळायला लागतात. त्यामुळे एवढा वेळ देऊन शंकरपाळी व्यवस्थित तळून घ्यायची आहे, तर ती आपली पूर्ण मेहनत जी आहे ती कारणी लागते. जर तुम्ही तळण्यासाठी मोठा गॅस केला तर शंकरपाळी आतून अजिबात शिजणार नाही आणि वरतून एकदम काळपट होणार. मस्त छान ब्राऊन रंग येईपर्यंत भरपूर पदर सुटलेली शंकरपाळी या ठिकाणी आपली बनवून तयार आहेत आणि राहिलेली शंकरपाळीसुद्धा मी अशीच तयार करून घेणार आहेत. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. रोज नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि दिवाळी स्पेशल रोज नवीन नवीन आयटम तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशी खुसखुशीत छान आणि तुम्ही बघू शकता किती अशी टम्म फुगलेली शंकरपाळी आपली या ठिकाणी बनवून तयार आहे. दिवाळीमध्ये भरपूर साऱ्या रेसिपीज येतील, त्यामुळे सर्वांना आता दिवाळी पण जवळ आली आहे. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि अशाच नवनवीन रेसिपींचा आस्वाद घ्या. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.